नमस्कार, आज आपण आलो आहोत श्री गजाननरावजी धुमाळ, ग्लोबल सोशल मीडिया आणि ग्लोबल ॲग्रो एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमान ही आपली एक शेतकऱ्यांच्या हितासाठी अशी एक मुलाखत होत आहे.
नमस्कार.
तर श्री गजाननराव हे मागील सात वर्षापासून ग्लोबल ग्लोबल कृषी सेवा केंद्राच्या मार्फत आपल्या अर्धापूर तालुक्यात वेगवेगळ्या गावात शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन करतात. तर आज आपण त्यांना खरीप हंगाम या शेतीच्या हंगामाविषयी जे मेन मुख्य पिकं आहेत त्याबद्दल आपण काही माहिती विचारणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक हे आहे आपल्या नियोजन आपण हे करा, ऐका. तर माननीय श्री गजाननरावजी धुमाळ, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी Gajanan Dhumal. सध्या चालू असलेली खरीप जे हंगाम आहे पावसाळी, या पावसाळी पिकाबद्दल जे काही आपल्याला गायडन्स करायचं आहे, हळद, केळी, ऊस किंवा मग अन्य आपले सोयाबीन, कापूस पीक आहेत, तर निरनिराळे पिकं आपण आपल्या परिसरात घेतो आणि त्याचं उत्पादन कसं वाढावं काय नाही या संदर्भात आपल्याला सांगायचं आहे. तर सर्वप्रथम माझा शेतकऱ्यांना खरीप हंगामाबद्दल आपलं जे पीक आहे ती चांगली निगा करून विक्रमी उत्पादन यावं आणि पाऊस चांगला व्हावा अशी मी सगळ्या शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. तर आपण काही जे म्हणणं असेल ते विचारा.
हा जर आमचं एक म्हणणं आहे आपलं, तर आपले मुख्य पीक असते खरीप हंगामामध्ये सोयाबीन. तर सोयाबीन या पिकाची आजच्या अगोदर जे विचार केला तर सोयाबीन हे दहा आणि बारा क्विंटल व्हायचं एकरी, आणि आता जे होत आहे ते तीन क्विंटल चार क्विंटल होत आहे. याचे कारण, उत्पादनाची घट होण्याचे कारण आपण सांगा.
बरोबर आहे, आपण अगदी महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. मागील दोन दशकामध्ये आपण सोयाबीन जर पेरलं तर त्याला आपण एक पोतं टाकलं तर दहा बारा क्विंटल ॲव्हरेज यायचं, परंतु आता या पाच दहा वर्षामध्ये उत्पादन पाच सहा सात आठ असं खाली आलेलं आहे. तर यामुळे आपल्याला शेतीचं बघितलं तर उत्पादन खर्चही निघत नाही, त्यामुळे शेती आपल्याला तोट्यात चाललेली आहे. याचं कारण असं आहे की आपण जे जमीन निवडतो आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याकडे पशु खूप होते, शेणखताचा उपयोग आपल्या जमिनीला चांगला व्हायचा, त्याच्यानं आपल्या जमिनीची सुपीकता चांगली राहायची, उत्पादन चांगलं यायचं. दुसरी गोष्ट, अलीकडल्या काळात काय केलेले आपण आळशी झालो आहोत. म्हणजेच पहिले सगळ्या महिला आपल्या शेतात जाऊन आपल्या शेतातलं निंदन, खुरपण, कोळपणी व्हायची. त्याच्यानं आता आपण काय करायलो की तणनाशक आणलं की मारायली, याच्यानं पिकाचा जमिनीची कस कमी व्हायली एक गोष्ट, पिकावर मारा बसालाय दुसरी गोष्ट, आणि याच्यानं आपल्या पिकाचं वाढ आणि फुलधारणा फळधारणा हे घटत आहे, म्हणून उत्पादनामध्ये घट येत आहे. आपण शक्यतोवर काय शेणखताचा उपयोग आपल्या जमिनीला केला पाहिजे.
हां, तर एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, तणनाशकाचा उपयोग हे कमी केला पाहिजे किंवा पाऊस जास्त जास्त पडला तरच घ्यायचा, अन्यथा होईल तिथून आपण तणनाशकाचा उपयोग टाळला तर आपल्याला नक्कीच याच्यामध्ये उत्पादन घटेल. फवारणी आपण अगोदर करत नव्हतो, आता करायलो. फवारणीमुळे तर फायदा होतेच आणि ते केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा उपयोग घेतो आपण, कीटकनाशकाचा घेतो किंवा आणि निरनिराळ्या टॉनिकचा उपयोग घेतो, याच्यानं उत्पादन वाढते. परंतु या या गोष्टीमुळे होत नाही, उत्पादन घटत आहे.
धन धन्यवाद, आपले मुद्दे समजले. आता गजानन रावजी एक सांगा, या उत्पादन घट होण्याचे जे कारण तुम्ही शेतकऱ्यांना सांगितले, आता वाढीसाठी काय केलं पाहिजे याचे पण मुद्दे तुम्ही शेतकऱ्यांना समजून सांगा.
बरोबर आहे. जसं की आता सोयाबीनमध्ये आपण तणनाशकाचा उपयोग घ्याय टाळायचा, घ्यायचा नाही. निंदन खुरपण हे केलं पाहिजे. तण जर वाढलं तर तण हे पिकाचं खत खाऊन घेते, त्याच्यामुळे तणही वाढू द्यायचं नाही. निंदन खुरपणीच्या माध्यमातून तणाला नियंत्रण करा तुम्ही. आणि आधुनिक पद्धतीचे बियाणे घ्या, ज्याच्यातून उत्पादन वाढेल. आपण तेच ते जर बियाणे घ्यायला लागलो तर उत्पादन घटत राहते. आपल्याला जे उत्पादन विक्रमी देणारे काही बियाणे असतील त्याचाही उपयोग घेतला पाहिजे. वेळोवेळी फवारणी त्याला करा, अशा गोष्टीचं नियोजन करा.
आता साधारण शेतकऱ्यांनी जर एकरी सोयाबीनवर किती वेळेस फवारणी केली पाहिजे?
साधारणतः दोन ते तीन वेळेस फवारणी केलीच पाहिजे, त्याच्यातून उत्पादन आपल्याला वाढ होईल.
आता हा तुमचा सोयाबीनचा मुद्दा हा समजलेला आहे. तर मागील वर्षी हळदीमध्ये फार मोठ्या प्रमाणात घट झाली होती उत्पादनामध्ये, तर त्याचं कारण काय?
बरोबर आहे अगदी. मागच्या पराडल्या वर्षी हळद चांगली आली होती उत्पादन, मागच्या वर्षी घटलेली आहे. काय होतं माहिती आहे की आपण एकतर जमिनीला जे शेणखत पाहिजे ते पण कमी पडते. दुसरी गोष्ट काय, आता पहिला डोस टाकला, दुसरा टाकला, अशा कंडिशनमध्ये लास्ट लास्टला आपण काय करतो, पाऊस जास्त झाला की कंटाळा करतो.
हम्म.
त्याला मागच्या वर्षी जमिनीमधून मूळकूज नावाचा रोग आलता, त्याच्यानं मूळ कुजलं तर कंद कुजली, कंद कुजल्यामुळे हळदी सडकी झाली, त्याच्यामुळे उत्पादन घटलं.
हम्म हम्म.
आपल्याला त्याच्यामध्ये वेळोवेळी खतं, त्याच्यानंतर तुमचं औषधं, वॉटर सोल्युबलचे खतं हे सगळं भेटलं पाहिजे.
बरोबर.
आणि खतामध्ये सेंद्रिय घटकांचा उपयोग वाढला पाहिजे. आपण धरलं की काय करायलो, दोनच्या जागी चार सहा रासायनिक खताचा मारा करायलो.
आता काही शेतकऱ्यांना सेंद्रिय खतं समजत नाहीत, हे जरा समजून सांगलं तर बरं होईल.
सोबतच कसं पाहिजे, सेंद्रियमध्ये कसं आहे बघा, आता आपण सुपर पोटॅश युरिया हे टाकतो, याच्यासोबत कार्बनसारखं खत टाकलं पाहिजे, आपण गांडूळ खत टाकलं पाहिजे, किंवा अन्य जे काही असे खतं आहेत सेंद्रिय वर्गातले, हा कोंबडी खत असेल, अशा खतांचा जर उपयोग घेतला तर आपल्या जमिनीची कस ही वाढते, त्याच्यातून आपली उत्पादन क्षमता वाढते.
नैसर्गिक खतं.
आपण काय करतो, आणखी एक गोष्ट, एनपीकेचा उपयोग जास्त घेतो. सेकंड खत टाकलं पाहिजे, कॅल्शियम मॅग्नेशियम, नंतर मायक्रोन्यूट्रन टाकलं पाहिजे, सिलिकॉन सारख्या खताचा उपयोग घेतला पाहिजे. सिलिकॉन हे हळदवर्गीय पिकाला खूप गरजेचं खत आहे. त्याच्यानं काय होते, जमिनीची मोकळी मोकळी होते आणि तुमचे टाकलेले खत आपटेक होतात.
पीएच पीएच जे असते जमिनीचं पीएच बिघडलेला आहे, म्हणजेच आपण टाकायलो भरपूर परंतु ते पचना हाल येते. त्याच्यासाठी पाहिजे आपल्याला सिलिकॉन पीएच बरोबर करते, त्याचबरोबर पाहिजे कार्बन सारखं खत हे सुद्धा पीएच बरोबर करते, किंवा पीएच युक्त काही टॉनिक असतात सुधारणारे ते सुद्धा जर आपण त्यात घेतले तर नक्कीच आपल्या उत्पादनात घट होणार नाही, वाढच होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कंदकूज सड याच्यासाठी जी मूळकूज आली होती त्याच्यासाठी एक आपल्याकडं बॅक्टेरियल जे असतात औषधं ते सोडलीच पाहिजे. जसं की आपल्याकडं वॅमस्ट्रॉंग आहे, हां, तेचा उपयोग घेतला पाहिजे.
ठीक आहे.
त्याच्यानंतर जे बॅक्टेरियावर्गीय जे काही लिक्विड असतात ह्याचा उपयोग आपण नक्कीच घेतला पाहिजे, नुकसान होणार नाही.
तर हळद जे उत्पादन एकरी हळदीचे उत्पादन किती व्हायला पाहिजे आणि तुम्ही किती शेतकऱ्याला एकरामध्ये हळदीचं उत्पादन काढून दिलं एवढं सुद्धा शेतकऱ्याला सांगा.
आपल्या हळदीला दहा बाराचं उत्पादन होऊन चालणार नाही, खर्च खूप येतो, बेजारी खूप होतो.
बराबर.
आपल्या हळदीला तीस पस्तीस असा ॲव्हरेज आलं पाहिजे, कमीत कमी पंचवीस तरी आलं पाहिजे. तर आपण आतापर्यंत पंचवीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, पस्तीस पर्यंत ॲव्हरेज काढून दिलेले आहे.
म्हणजे गजाननरावजी तुम्हाला म्हणायचं की तुमच्या हातावर पंचवीस ते तीसचा अवरेज आलेला आहे, तर हे तुम्ही शेतकऱ्याला अशा प्रकारे मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करता.
हो, बरोबर.
ठीक आहे. तर आपला पुढचा प्रश्न राहील, आपल्या इकडे जे अर्धापूर तालुक्यामध्ये सर्वात महत्वाचं पीक आहे केळी. तर केळी हा पिकावर वेगवेगळे रोग येतात. तर केळीच्या पिकाचे रोगाची जे जास्त गेल्या वर्षी तर सगळे पिवळे पानं झालते, तर त्या पिवळ्या पानाचे कारण सांगा आम्हाला आणि केळीचे जे ड्रॉबॅक्स आता उत्पादन वाढीचे नियोजन सांगा आणि केळीचं जे पिवळे पानं पडले होते आणि केळीचं जे नुकसान झालं होतं मोठ्या प्रमाणात त्याचे कारण.
सगळ्यात महत्त्वाचं कारण आता मागच्या वर्षी किंवा दरवर्षी अशाच काळामध्ये केळीला जे खालून पानं पिवळे पिवळे पडतात, आपल्याला वाटते की पाणीच कमी पडलं किंवा ऊनच जास्त झालं, हे कारण नाही त्याचं. त्याचं कारण असते त्याच्या मुळाच्या भोवताल जी काही बॅक्टेरियामुळे मूळ का काळ्या पडणे म्हणजे मुळा नष्ट होणे, एवढंच नसून त्या मुळाला गाठी येणे, या कारणास्तव मुळाकडलं जे अन्नद्रव्य मिळालेलं पाणी आणि अन्न असते ते बंद पडते किंवा ते खाऊ शकत नाही मुळा जळाल्यामुळे. याच्यासाठी आपल्याला त्या त्याच्यासाठी जे काही उपयुक्त औषधं असतील ह्याचं जर आपण त्याच्या ड्रिचिंगमधून दिलं तर नक्कीच ते मूळकूज थांबेल आणि अन्नद्रव्य घेऊन पिकं उत्पादन वाढ होईल. आता आपण बघतो केळी. केळी हे पिकाला हे एक महत्त्वाचा आजार येत आहे, याच्यासाठी ही दक्षता घेतलीच पाहिजे. मी परवा एका शेतावर गेलो होतो तर तिथं असं दिसलं की ते मूळकुजीचा रोग होता, त्या केळीचे झाडच भरत नव्हते. मग जर मला केळी भरत नाही दाखवलं नाही तर तो प्रॉब्लेम दिसला.
हम्म.
त्या ठिकाणी ते औषध सोडलं तर ते लगेचच खत आपटेक वगैरे व्हायला लागलेत आणि ते केळी सुधारायला लागले. तर ही आपल्याला काळजी घेतली पाहिजे केळीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, आता आपण थर्ड आणि फोर्थ अशा पद्धतीचं बियाणे लावू लागलो, उत्पादन कमी येणार.
हो.
आपण टिश्यू जे कल्चर आहे हे आपण लावलं पाहिजे तर त्याच्यातून अधिक उत्पादन होते, किंवा सेकंडचा जे काही भाग आहे तेही घेतला पाहिजे.
माझा एक प्रश्न आहे गजाननरावजी, केळीला पोंगा भरण किती वेळेस केलं पाहिजे?
केळीला कमीत कमी तीन वेळेस पोंगा भरणी केली पाहिजे. काय होतं थंडीच्या काळामध्ये की पोंगाच उकलत नाही.
हम्म.
पोंगा भरणी केल्यामुळे त्याच्यामध्ये काही लिक्विड असतात, टॉनिक वर्गीय, त्याच्यानं त्याला एक प्रोत्साहन भेटते किंवा काही खत मात्रा असतात, काही मायक्रोन्यूटन असते, असे काही विविध आपण त्याच्यावर फवारणी केल्यामुळं पोंगा भरणी केल्या झपझप केळी वाढतात. जे मंदावलेले असतात केळी, काही शेतकरी म्हणजे तुम्ही पोंगा भरणी दिले एका खताच्या डोससारखं उठल्या म्हणतात केळी, तर त्या नुसत्या पोंगा भरणीनं म्हणजे त्याची जी स्पीड रोखलेली आहे वाढण्याची ती त्याच्यामध्ये गती वाढते, त्याच्यामुळे पोंगा भरणी करणं गरजेचं आहे.
आणि केळीला जे दुय्यम खतं लागतात त्याबद्दलही थोडं मार्गदर्शन करा, कारण एन पी के टाकतात शेतकरी, दुय्यम खतं ते टाकतच नाही.
बरोबर आहे अगदी. मग आता बघा, एकूण खताच्या मात्रा आपल्याला मुख्य सुपर पोटॅश युरिया, दुसरं कॅल्शियम मॅग्नेशियम गंधक, सूक्ष्म अन्नद्रव्य zinc, copper, boron, molybdenum, silicon, carbon असे विविध मात्रा घेतल्या पाहिजे. त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, ह्या निर्णय सीवीड, या सर्व गोष्टीचं जर संपूर्ण पोषण पिकाला भेटलं, नक्कीच तुमच्या पिकामधील गुणवत्ता तयार होते आणि उत्पादनामध्ये वाढ होणार म्हणजे होणार. मग त्याच्यामध्ये आपल्याला शंका करायचं काही काम नाही.
सध्या आपल्या, आता माझा शेवटचा प्रश्न आहे, सध्या आपल्या भागामध्ये पपई हा खूप प्रमाणात लावण्यात आली आहे, तर त्याच्यावर वेगवेगळे रोग आलेले आहेत, जास्त प्रमाणात व्हायरस आहे, तर त्याच्यासाठी काय उपाय?
बरोबर आहे. पपई यावर्षी अनेक शेतकरी घेतले, त्याच्यामध्ये असं दिसलं की पपईचे व्हायरस आल्यामुळं बऱ्याच बागा खराब झाल्या आणि त्याचबरोबर पानही खालून पिवळी पिवळी पडत गेली. हे जमिनीतून आलेला प्रॉब्लेम होता, पानं पिवळे पडायचा. जसं आपण केळीला सांगलो तसं पपईलाही मुळकू झाली होती. अशा कंडिशनमध्ये बुरशीजन्य औषधं किंवा गंधकाचा उपयोग जर घेतला तर ते कंट्रोलमध्ये राहिलं असतं. त्यावेळेस शेतकरी तिथं ते काही गोष्टी त्यांच्याकडून घडल्या नसतील, त्याच्यामुळे तो आजार वाढलेला आहे. आणि व्हायरससारखा जो आजार आहे तर पपई वर्गीय पिकाला येतच असतो. त्याच्यामुळं आपण वेळोवेळी व्हायरसजन्यच औषध उपयोग घेतलं पाहिजे. आता आपल्याकडे एक रिकवर नावाचं औषध आहे. मी आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्याला दिलो त्याला त्याला व्हायरस आलाच नाही किंवा आला तर तो कमी झाला.
वा,
त्यासाठी व्हायरससाठी रिकवर नावाचं एक उत्पादन आपल्याकडे नंबर एकच आहे, त्याच्यानं हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आलेला आहे.
धन्यवाद. तुम्हाला बोलून अतिशय आनंद झाला. ग्लोबल सोशल मीडियामध्ये तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. सर्व शेतकऱ्यांनी श्री गजाननराव यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावे ही विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद आकाश. आपण जी काही प्रश्न विचारलात याच्यातून काही आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच मार्गदर्शन होईल. मी Gajanan Dhumal, global agro agency, Ardhapur. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस वीस. तुम्हाला जर काही प्रश्न शेतीविषयक विचारायचे असतील तर नक्कीच कॉल करून विचारा, विचारायला काही पैसे लागत नाहीत. आणि सल्ला मार्गदर्शन घेऊन आपल्या जमिनीचं उत्पादन वाढलं पाहिजे हे आपला मनोध्येय आहे. गेल्या सात वर्षापासून आपला हा कार्य आहे चालू आणि तो सातत्यानं आपल्याला पुढे न्यायचा आहे, जेणेकरून आपल्या शेतीचं उत्पादन वाढलं पाहिजे.
श्री गजाननराव, आमचा एक प्रश्न आहे, तुमच्या आस्थापनेचं नाव आणि पत्ता एकदा शेतकऱ्यांना सांगावा.
व्हिडिओ चांगला आहे. Global agro agency, Tamsa road, Ardhapur. Ardhapur या ठिकाणी शहरात आपले हे एजन्सी आहे. मोबाईल नंबर सांगलेला आहे चौऱ्याऐंशी एकवीस वीस पंचेचाळीस बावन्न. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.